नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. काल राहाता येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयानं एक मोठा निकाल निर्णय दिला आणि या निकाल निर्णयामध्ये अठरापैकी सहा जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. जन्मठेपेबरोबरच प्रत्येकी पस्तीस हजार रुपयाचा दंड देखील करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणाची पार्श्वभूमी नेमकी काय याबद्दल आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी गॉडफादर मीडिया हे विनामूल्य चॅनल आहे, हे तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, कारण नवनवीन कायदेशीर, राजकीय, सामाजिक घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम गॉडफादर मीडिया सातत्याने करत आलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणाला दोन हजार बावीसचा मे महिना कारणीभूत ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन हजार बावीसच्या मे महिन्यामध्ये श्रीरामपूर येथे एका हॉटेलमध्ये संबंधित आरोपी आणि फिर्यादी यांच्यामध्ये वाद झाल्याची माहिती त्या काळी समोर आली होती आणि त्या वादाचं पर्यवसान पुढे भांडणामध्ये झालं आणि त्या भांडणातून राहाता येथील आंबेडकर नगर परिसरामध्ये योगेश किसन वाघमारे याचा मर्डर झाला, याचा खून झाला. या खुनानंतर तत्कालीन पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी संपूर्ण हा तपास केला. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं D B Pangavane, P V Bulbule आणि मयुरेश नवले यांनी कामकाज बघितलं. अठरा जणांना आरोपी केल्यानंतर यातील सहा जण राहुल धिवर, ललित पाळंदे, योगेश निकाळे, रवींद्र कटार नवरे, वीरेन कटार नवरे आणि विशाल मोकळ यांना ही शिक्षा सुनावण्यात आली. आरोपींच्या वतीनं advocate Joshi, advocate Gandhi, advocate Dhode Patil यांनी संपूर्ण कामकाज बघितलं. साधारणपणे अडीच ते पावणे तीन वर्षानंतर हा निकाल आला. या निकालामुळं संबंधित जे व्यक्ती आहेत, ज्या अठरा लोकांचे याबद्दल या त्यांना आरोपी करण्यात आलं होतं, या सर्वांचे नातेवाईक आज न्यायालय परिसरामध्ये हजर होते. शेकडोंच्या संख्येने ते जमा झालेले होते. तुम्ही व्हिज्युअल्समध्ये बघू शकतात. न्यायालयानं संध्याकाळी उशिरा हा निर्णय आदेश पारित केला, निकालपत्राचं वाचन झालं आणि त्यानंतर न्यायालय परिसरात जमलेली त्या आरोपींची लहान मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक, आईवडील, भाऊ बहीण, आप्तेष्ट, शुभचिंतक या सगळ्यांनीच त्या ठिकाणी गर्दी केलेली होती आणि यातील दुःखवेगाने तो निकाल निर्णय ऐकल्यानंतर काहींना रडू कोसळलं आणि त्यानंतर त्यातील काही महिलांना भोवळ देखील आली, चक्कर देखील आली. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या अठरा लोकांना आरोपी करण्यात आलं होतं त्यात विशेष बाब म्हणजे कटार नवरे परिवारातील चार जणांचा समावेश होता. यामध्ये आईवडील आणि रवींद्र कटार नवरे आणि वीरेंद्र कटार नवरे असे चौघांचा देखील या फिर्यादीत समावेश करण्यात आला होता. राहाता शहरात या मर्डर मिस्ट्रीनंतर अनेक तर्कवितर्क आणि चर्चांना देखील उधाण आलेलं होतं, कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये I P सीच्या तीनशे दोन, तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौतीस, पाचशे चार, पाचशे सहा ही कलमं लावण्यात आलेली होती. त्याचबरोबर आर्म ॲक्टचं देखील कलम या संपूर्ण प्रकरणामध्ये लावण्यात आलेलं होतं. जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश अमेठा यांनी हा निर्णय आदेश पारित केला. संध्याकाळी उशिरापर्यंत याबद्दल कोर्टामध्ये निकालपत्राचं वाचन सुरू होतं. कोर्ट परिसरामध्ये गर्दी प्रचंड झालेली होती. या संपूर्ण मर्डर मिस्ट्री प्रकरणामध्ये नऊ साक्षीदार तपासण्यात आले. या नऊ साक्षीदारांनी दिलेली साक्ष, त्यानंतरचे पुरावे, वकिलांनी केलेले युक्तिवाद हे जिल्हा न्यायाधीशांनी मान्य केले. त्याचबरोबर फिर्यादी आणि आरोपी या दोन्ही बाजूंचं म्हणणं न्यायालयामध्ये गेल्या अडीच पावणे तीन वर्षामध्ये ऐकण्यात आलं आणि काल संध्याकाळी याबाबतचा निर्णय आदेश देण्यात आला. राहाता तालुक्यामध्ये ही दुर्मिळातील दुर्मिळ घटना आहे की सहा जणांना जन्मठेप होते, त्याचबरोबर प्रत्येकी पस्तीस हजार रुपयाचा दंड देखील सुनावण्यात आलेला आहे. त्यामुळं तालुक्यामध्ये एक प्रकारचा धक्का किंवा खळबळ उडाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. माध्यमांमध्ये देखील याबाबत चर्चा सुरू होती. संध्याकाळी या सहा जणांना शिक्षा सुनावल्यानंतर पोलीस व्हॅनमधनं त्यांना कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथून आरोग्यविषयक तपासणी झाल्यानंतर नाशिक येथील सेंट्रल जेलमध्ये या सहा जणांना पोलिसांनी बंदोबस्तामध्ये नेलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जिल्ह्याचे S P Rakesh Ola, additional S P Vaibhav Kalubarme, त्यानंतर D Y S P Shirish Vamne, राहत्याचे P I Nitin Chavan यांच्या मार्गदर्शनामध्ये पैरवी अधिकारी म्हणून कॉन्स्टेबल साईनाथ कुदळ यांनी कामकाज पाहिलं.
मित्रांनो, या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय याबद्दल कमेंट बॉक्समध्ये अवश्य कमेंट करा. आणि गॉडफादर मीडिया चॅनल हे विनामूल्य असल्याकारणानं राजकीय, सामाजिक, क्राईम, गुन्हे सगळ्या विषयाच्या घडामोडी कव्हर करण्याचं कामकाज गॉडफादर मीडियाची टीम करत असते. त्यामुळं प्रेक्षकांनी देखील हे चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं, जेणेकरून नवनवीन ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचवणं शक्य होईल. गॉडफादर मीडियासाठी प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, राहाता.